पण सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. आले आपले स्माईल देऊन. बरं, तुम्ही एवढं आवडीनं बघता, तुम्हाला म्हणजे कुठली गोष्ट एक जी माझ्या ब्लॉगमधली आवडली आहे माझ्या बाबतीतली आणि एक जी आवडत नाही, जी मी सुधारणा करावी अशी वाटते ते सांगा.
हम्म.
भाग्यवंता घरी भजन पूजन.
हॅपी न्यू इयर पिल्लू.
यूट्यूब फॅमिली मेंबर आले तर या इथं ना आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या एक मेंबर आलेले आहेत पिल्लूला भेटण्यासाठी पण.
बाळाचा मुलगा.
प्लस कसं काय म्हणजे या अगोदर त्या आल्या होत्या म्हणजे ना या.
हा, आले होते मागच्या वेळेस, तुमची भेट झाली नाही म्हणून आता आले.
तर आणि मेन म्हणजे ताई पण आलेली आहे, पण बॅक ऑफ the camera आहे, ती तिकडे आहे, ते मी नाही दाखवलं.
मी काय सांगायली, पिल्लूला भेटायला आल्यात म्हणायली. हो, आणि तू रडायला लागली.
हसायली ती. आपल्या युट्यूब फॅमिलीतल्या म्हणजे एक ताई आहेत, व्हिडिओ बघतात त्यांना म्हणजे रेग्युलर व्हिडिओज पाहतात त्या. ह्याच्या अगोदर पण आल्या होत्या आपल्या घरी, तेव्हा मी नव्हते इथं. तर म्हणजे मला एवढं विशेष वाटतंय की घर शोधत एवढा वेळ घेऊन वगैरे, त्याच्यामुळे ना कसं आहे माहिती का, मुलगी म्हणून तुम्हाला काय वाटतं माझ्या म्हणजे युट्यूब चॅनल विषयी ते थोडं सांगा.
छान वाटतं तुमचं.
कोण आला असतं का घरी?
ते सोलापूरहून बसले होते,
हा, ते बघितलेलं.
हा
सोलापूरहून बसले होते, ते लेडीज माझ्याकडे बघायला लागली नाही.
हा
हम्म.
मग आता माझी कुठली ओळखच आहे. मग उतरताना मला म्हणले, तुम्ही वर्षा वहिनीचे वडील का? तर मी म्हणलं हो.
हा
मग बाया होता मागं, बाया तुला ओळखते म्हणते मी.
हा. तर म्हणजे असं तुमच्यासारखी गोड फॅमिली आहे म्हणून मग मी हे सगळे ब्लॉग करू शकते. आता खूप थकल्यासारखं ऑलरेडी दिवसभरात झालेलं.
हा.
आणखी 2 व्हिडिओज आज द्यायच्यात मला 31 डिसेंबरच्या आत, आणि बाळाला बघत बघत करते.
हम्म.
तर कधी कधी वाटतं, घरातले पण म्हणतात राहू दे आराम कर, पण जेव्हा अशी कौतुकाची थाप पाठीवर पडते ना, मग आणखी इच्छा जास्त होते की नाही आपण केलं पाहिजे, कोणतरी आहे जे आपल्या ब्लॉगची वाट पाहतं, त्यामुळे तरी कमीत कमी केलं पाहिजे.
हा.
बरं, तुम्ही एवढं आवडीनं बघता, तुम्हाला म्हणजे कुठली गोष्ट एक जी माझ्या ब्लॉगमधली आवडली आहे माझ्या बाबतीतली आणि एक जी आवडत नाही, जी मी सुधारणा करावी अशी वाटते ते सांगा.
हम्म. नाही नाही, सुधारणा करण्यासारखं तर काही नाही, सगळं चांगलंच आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या व्हिडिओ पासून म्हणजे माझ्या विचारामध्ये बदल झालाय आणि तुमचे एवढे विचार छान आहेत की व्हिडिओ पाहण्याचा कंटाळाच येत नाही.
जसं की
डबल डबल तो व्हिडिओ पाहावा वाटतो.
<laughs> होय.
म्हणूनच मी घर शोधत आले ना तुम्हाला भेटायला.
मागच्या वेळेस भेट झाली नाही तर ह्या वेळेस मी काल चालले होते माहेरी.
हा. हा.
मला कालच वाटत होतं गाडीतून उतरावं आणि वर्षाताईंना भेटून जावं. आज आले.
ते तर आहेच, पण असं
ते काही माझ्या बहिणीला वेळ नव्हता तरी सुद्धा. हा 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 तिला म्हणलं थोडा वेळच जाऊ म्हणलं आणि भेटून जाऊ त्यांना.
सिस्टर आहेत का तुमच्या? अच्छा अच्छा. आणि तुमचा थोडा परिचय द्या की, म्हणजे तुम्ही कुठून आहात का?
मी बीड जिल्ह्यातून आहे, नांदूर घाट गाव आहे माझं आणि इकडं मुरुड अकोला माहेर आहे.
होय. अच्छा. असं का?
हा, पण मला तुमच्याविषयी अभिमान आहे की माझ्या माहेरकडची <laughs> मुलगी एवढ्या पुढे जाऊ शकते, त्याच्यामुळं.
आणि नाही, तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आहे, बाकी काय नाही.
हा, वहिनीने तुमचं मत सांगावं.
शिक्षकाची बायको मला बोला येत आहे की नाही?
या इकडे आपण शिक्षकाच्या बायका जवळ जवळ. वहिनी मी सेम आहेत बाई, आमचे बी मिस्टर तसेच आहेत वहिनी.
होय, समजत की.
जा मामीकडे मानाला हात राहिली.
ही मामीची लाडकी आहे.
भाग्यवंता घरी भजन पूजन, निळा म्हणे तुम्ही आता तरी जागा, निळा म्हणे तुम्ही आता तरी जागा. रामकृष्ण म्हणा वेळू वेळा, रामकृष्ण म्हणा वेळू वेळा, भाग्यवंता घरी भजन पूजन.
नंतर या म्हटलं आणखी, मी आहे तोपर्यंत. तिला आवडली तुमची, आहे की नाही?
आणि बेतवार आली सुद्धा खूप छान शिवली.
हो, खूप छान आली.
ते महागातून ते म्हणजे मी हे केलंय ना, टाकलंय थोडं.
हा, लय छान आले.
आणि हे टोपलं सुद्धा कसलं आलंय बेतवार.
हो.
अगं तिला आता ती लहान राहिली की थोडं.
सामान अगोदरच वापरते आणि भूषण खाते.
हम्म. हम्म.
जसं की
जसं की मी दादाचं वापरलेलं, दादाचं मी वापरून मी भूषण खाल्लेलं, आणि माझं बघून श्लोकनं भूषण खाल्लेलं आणि माझं बघून हिनं मी भूषण खाल्ली सामान घेऊन आता.
कोणतं सामान घेतलं तुझं तिने?
हम्म.
ड्रेस ही ती
स्वेटर होय.
स्वीट.
स्वेटर, ती मशीन.
मशीन तुझी घेतली होय.
हम्म. मग सगळं आता तिथं जात आहे की नाही ग?
बची.
भेली मा डोळे मोठे करायली.
हा, तिला कॅमेरा ऑन केला की तशीच करते ते.
हम्म. काय म्हणते, हो, डोळ्यावर चमकते.
बंद करू. नवीन दिवसाची, नवीन वर्षाची पहिली पहाट आहे आणि आज न्यू इयर की नाही श्री? श्री, आज वाढदिवस आहे पप्पांचा, विश करायचं का? चलो.
Thank you. माझ्या पिल्लूला आठवण येत आहे. मम्मीने सांगितलं असेल तुला. अयो नको पिल्लुडी,
हॅपी बर्थडे म्हण ग पिल्लू.
ही बी हॅपी बर्थडे म्हणायली.
Happy birthday. नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. 2024 मधलं thank you. सगळ्या पिल्लूनं पण शुभेच्छा दिल्या मला. आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. बेस्ट गिफ्ट, आमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आहे की नाही पिल्लू आपल्या आयुष्यातलं? तर काय म्हणतात त्याला, वंडरफुल मेमरीज. 2024 मध्ये सगळ्यात मोठं गिफ्ट, आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट आमचं, आमची पिलू. आणि आमच्या पिलूनं पण मला शुभेच्छा दिल्या.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you, thank you, thank you so much.
पिल्लूला बोलता येत नाही, ते डोळ्याने म्हणते.
<laughs> तिच्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत आहे की नाही, ती स्माइल दिली की.
आणि इंग्लिश नूतन नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो
श्री, सगळ्यांना हॅपी न्यू इयर करा इकडे.
हा
Happy new year.
Shri, काय म्हणशील सगळ्यांना?
तर आम्ही
नवीन वर्ष आपलं कधी असते माहिती का? मराठी नववर्ष गुढीपाडव्याला असते.
पाडव्याला.
परंतु ना आपण जगाच्या म्हणतात ना जगराहाटी बरोबर इंग्लिश कॅलेंडरनुसार आता शाळेत वगैरे तुमचं सुरू होते happy new year, happy new आहे ना.
पिलूला शुभेच्छा द्यायला लागली बघ.
तर या वर्षीचा कसं वाटतं तुला नवीन वर्ष?
तर दररोज सगळ्या न्यू इयरला आम्ही तिघच होतो, पण आता हॅपी न्यू इयर विश करायला छोटीशी परी आलेली आहे.
हा.
त्यामुळे मग हे नवीन वर्ष अजूनच खास आहे. है ना बा? तू पण सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
हो ना.
अरे बापले, स्माईल देऊन सगळ्यांना दिल्या.
हो.
हो ग.
आणि दादानं मनातले शब्द ओठावर आणले आहे की नाही आमच्या दीदीचे.
हा. कारण आणखी आमच्या पिल्लूला बोलता येत नाही.
Happy new year family.
चला आता ना अजून अंधार आहे, थोडंसं आराम करा सगळे, झोपा, मग नंतर हो घेऊ तुला.
घे म्हणते, दुसरं काय नाही, घे.
घेते हा.
तुला हॅपी न्यू इयर बाळा. नाही बाबा, सॉरी सॉरी.
तर मी इथं क्लिअर करू इच्छितो की 30 तारखेला सकाळी मी इथं ढोराळ्याला आलो होतो, परंतु मला अचानक कोल्हापूरला जावं लागलं आणि 30 तारखेला संध्याकाळी मी निघालो आणि 31 तारखेला मी कोल्हापूरमध्ये होतो. मग श्रीची इच्छा होती की तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही या, त्याच्यामुळं मग मी 1 तारखेला मॉर्निंगला सकाळी इथं ढोराळ्यात पोहोचलो. तर सकाळचा मॉर्निंगचा चहा चालू आहे न्यू इयरचं. सरांनी पण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांनी सर तर शुभेच्छा देतात दरवर्षी. आणि आज प्रत्येकजण घरातला एक संकल्प करणार आहे, प्रत्येक व्यक्ती घरातला. सर तुमचा संकल्प सांगा.
तुमच्या शेड्यूल मध्ये टाइमच नाही समजा, एवढं बिझी शेड्यूल आहे.
ह्या वर्षी सगळ्यात जास्त उत्पन्न काढणार ही संकल्प आहे.
पण नाही नाही नाही, यावेळेस चांगलं आरोग्याकडे लक्ष देणार, कारण कसं लय धावपळ झाली यावर्षी.
हम्म, हम्म, हम्म.
हा पाहणार का?
हो हो हा.
हा बरं ठीक आहे, बघूया आता तुम्हाला प्रत्येकाचा नंतर का जसं वेळ मिळेल तसं एक संकल्प कंपल्सरी करायला लावणार आहे. तर बघूया किती सत्यात येतं ते.
हो. शेतात यायचं का? यायचं तुला? नाचड झाली.
<laughs> मामाला लगेच स्माइल देते.
स्माईल. हॅपी न्यू इयर पिल्लू.
<laughs>
चला चला चला.
कसली स्माइल आहे गुड.
चल. अगं चल चल ग ओढे.
<laughs> कसला असती, लय ओळख धरली मामाची. Shaurya, Chiku, thank you.
Happy birthday. सगळ्यात
चिकुले, हॅपी न्यू इयर.
फोन केलाय सांगितलं का सगळ्यात अगोदर पप्पांना
काय रे, आज नवीन संकल्प काय करणार आहे?
की तुमच्या तोंडाला अख्खा मागल्या वर्षी सारखा अख्खा चेहरा भरून टाकला.
<laughs> हो, वाटून खायचं असते.
केक नाही का?
होय. दूध पावडर टाकत नाही.
चलो दे मामीला दे, दाजाला दे, चला.
आपण पण छोटेच आहोत.
हा तर चला आता 5 वाजलेत आणि चहा घेतोय, मस्त ब्लॅक टी घेतोय.
हो.
आणि आता निघायचं आपल्याला मुरुडला. मुरुडला बरीचशी आज थोडीफार जे काय आवश्यक खरेदी आहे न्यू इयरच्या दृष्टीने, बर्थडे असेल किंवा वर्षाचे काय मला गिफ्ट घेणार आहे ती असेल, बरीचशी खरेदी आहे, तर ते पण पाहायला मिळेल पुढे तुम्हाला. तर स्टे ट्यून पाहत राहा.
किती दिवसानंतर एकत्र शॉपिंग.
हो.